नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की अखिल आणि तनया आता एकमेकांना भेटलेले असतात आणि तनया तिच्या मम्मीच्या प्लॅननुसार वर्क करत असते. ती म्हणत असते, अखिल तू खूप छान दिसतोय आज, आणि त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. आता अखिल आणि तनया एकमेकांच्या जवळ आलेले असतात आणि विशाखाने एका माणसाला पाठवलेलं असतं त्यांचे त्या अवस्थेतले फोटो काढायला. तो माणूस ते फोटो काढतो सुद्धा. विशाखाला फोन करून सांगतो की मॅडम तुमचं काम झालंय. विशाखा म्हणते गुड, त्या जयश्रीला आता दाखवतेस मी. संस्कार, माझा मुलगा ह्या विषयांवर तिला बोलायला खूप आवडतं ना, आणि याचा गर्वही तिला खूप आहे. तिचा माज आता मीच उतरवणार. उद्याचा दिवस तुझ्या आयुष्यातला सगळ्यात वाईट दिवस असणार आहे जयश्री, असं ती म्हणत असते. इकडे आता वसुंधरा आणि आकाश हे एकमेकांशी बोलत असतात. आकाश रेडी झालेला असतो, त्याला ऑफिसला जायचं असतं. वसुंधरा म्हणते आकाशराव, त्यावर आकाश म्हणतो काय म्हणालात तुम्ही? वसुंधरा म्हणते आकाश म्हणजे तुम्ही रेडी झालात का ऑफिसला जाण्यासाठी? आकाश म्हणतो हो का, काय झालं? वसुंधरा म्हणते नाही, तुमचे केस ओले आहेत ना, सर्दी वगैरे होईल, पुसून घ्या. थांबा मीच पुसून देते. आता वसुंधरा आकाशचा टॉवेल घेते आणि स्वतःच्या हाताने त्याचे केस पुसून देते. आता खऱ्या अर्थाने आकाश आणि वसुंधरा यांचं नातं फुलत असतं. ते एकमेकांसोबत खूप कम्फर्टेबल झालेले असतात आणि नवरा बायको म्हणून एकमेकांसोबत त्या पद्धतीने वागत असतात. आता आकाश म्हणतो वसुंधरा तुम्हाला काल काहीतरी सांगायचं होतं ना, म्हणजे मुलं आली त्यामुळे ते राहूनच गेलं, काय होतं ते? आता वसुंधरा म्हणते मला काय वाटतं आपण जरा बाहेर जाऊन बोलूयात का, म्हणजे मला मन मोकळेपणाने बोलता येईल. आता आकाश म्हणतो गेलो असतो पण माझ्या मीटिंग्स आहे. बरं जाऊ दे, आता तुम्ही बाहेर जाण्याचा विषय काढलाच आहे तर माझाही मूड चेंज झालाय, त्यामुळे आपण जाऊया बाहेर. तुम्ही लट-, पटकन रेडी व्हा, मी मीटिंग्स पोस्टपोन करतो. आकाश आणि वसुंधरा आता बाहेर जायला निघालेले असतात. वसुंधरा बाहेर आता आकाश वसुंधरेची वाट बघत असतो. वसुंधरा खाली येत असते. तेवढ्यात तिला असं वाटतं की ह्या विषयावर मी एकदा आईबाबांशी बोलून घ्यावं आणि त्यांचा सल्ला घ्यावा. मग ती आईबाबांना फोन करते. सुधीर आणि सुशीला दोघेही चहा घेत असतात. आता वसुंधरा म्हणते बाबा जरा फोन स्पीकरवर टाका ना, मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचंय दोघांसोबत. आता सुधीर म्हणतो ठीक आहे. वसुंधरा म्हणते आई बाबा मी आज आकाशरावांना सगळं सांगण्याचा निर्णय घेतला आहे, म्हणजे शार्दूल विषयी. आता सुशीला आणि सुधीर यांना टेन्शन येतं आणि सुशीला म्हणते काय ग, काही टेन्शन आहे का, म्हणजे आकाशरावांना संशय वगैरे आलाय का? त्यावर वसुंधरा म्हणते नाही गं आई, उलट ते माझ्याशी खूप चांगलं वागताय आणि आमचं नातं आता अगदीच घट्ट झालं आहे, त्यामुळे मला असं वाटतंय की मी त्यांना सगळं सांगून टाकावं. म्हणजे तूच म्हणतेस ना की नात्यामध्ये प्रामाणिकपणा हवा, विश्वास हवा आणि तेव्हाच ते नातं खऱ्या अर्थाने सुरू झालेलं असतं. मलाही तसंच वाटतंय, आमचं नातं आता अधिकच पुढे जाण्यापेक्षा मी त्यांना आधी सगळं सांगितलेलं बरं, माझ्या मनावरचं तेवढं ओझंही कमी होईल ना. आता सुशीलाला आठवत असतं की शार्दूल येऊन तिला वसुंधरेविषयी विचारत असतो आणि धमकावत देखील असतो. सुशीला म्हणते मला असं वाटतं तू खूप घाई करतेस, विचार करून निर्णय घे. पण मात्र सुधीर म्हणतो नाही वसुंधरा, मला असं वाटतं हीच योग्य वेळ आहे, तू त्यांना व्यवस्थित समजून सांग आणि माझी खात्री की आकाशराव समजून घेतील, तुला सावरून घेतील आणि तरी काही लागलं तर आम्हाला फोन कर, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. वसुंधरा म्हणते हो बाबा, मलाही तसंच वाटतंय की आकाशराव चिडतील पण मला समजून घेतील.
आणि माझी खात्री आहे की आमचं नातं त्याने अजूनच बळकट होईल. आता सुधीर आणि सुशीला म्हणतात, ठीक आहे तू बोल सगळं आणि बोलून झाल्यावर आम्हाला कळव. वसुंधरा म्हणते, हो बाबा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी कळवते तुम्हाला. आणि ती फोन कट करते. ती आता खाली येत असते आणि बाहेर यायला निघते. तेवढ्यात तिला घाईघाईत जाताना बघून मंगल आत्या अडवतात आणि मंगल आत्या म्हणते, काय गं वसुंधरा एवढ्या घाईघाईत कुठे चाललीयस? त्यावर वसुंधरा म्हणते, जरा बाहेर जाऊन आले. आणि ती खूप घाईत असते. तरी सुद्धा मंगल आत्या तिच्याकडे येते आणि म्हणते, थांब अगं घरात एवढी कामं पडली आहेत, स्वयंपाकाचं कोण बघणार? आकाश हे सगळं ऐकत असतो. वसुंधरा आकाशकडे येते आणि त्याला सांगायला लागते. तेवढ्यात तर आकाश म्हणतो, नाही वसुंधरा, आपला प्लॅन अजिबात कॅन्सल करायचा नाही. मी सुद्धा मीटिंग्स पुढे पोस्टपोन केल्या आहेत, त्याचं काय मग? मला काही माहिती नाही, तुम्ही चला. आता वसुंधरा आणि आकाश दोघेही मंगलात्याला इग्नोर करतात. वसुंधरा म्हणते, मंगलात्या आलेच मी जाऊन, नंतर आल्यावर करते सगळी कामं. आणि ती पटकन गाडीत येऊन बसते. वसुंधरा आणि आकाश इथून निघून जातात. मंगल आत्या किचनमध्ये जाते आणि अवनीचे कान भरण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, बिचारी अवनी, किती काम करतेस ग तू, सकाळपासून उठल्यापासून कामं चालू असतात. म्हणजे वहिनीच्याने आता होत नाही आणि माझ्याच्याने सुद्धा होत नाही. आणि तुझी ती दिराणी नवीन आली ती तिथं सारखी फिरतच असते. आता सुद्धा बघ ना, सगळी कामं घरात पडलीये आणि ते सगळे टाकून ती बाहेर गेलीये फिरायला. आता अवनी म्हणते, जाऊ दे ना आत्या, त्यांचं आता नवीन लग्न झालंय, एकमेकांना त्यांनी वेळ द्यायला हवा ना. जाते तर जाऊ द्या, नंतर करेनच ती कामं. आणि तुम्हाला माझी आत्ता एवढी काळजी का वाटतंय? आणि वाटतच असेल तर मला थोडी मदत करा. मंगल आत्या म्हणते, हो आली मोठी शहाणी, मी तुझ्या आधी कामं इथले मीच करत होते. ह्या घरातली सगळी कामं ना वहिनी आणि मी आम्ही मिळूनच करायचो. आता मला जरा संधिवाताचा त्रास झाला आहे म्हणून मी कामं करणं बंद केली. आता तिकडनं अवनी आणि अदिती तिला हसत असतात. मंगल आत्या म्हणते, ए मला हसायचं नाही हा कोणी, चल अवनी चहा दे मला, इडली पण दे आणि सॉरी म्हण. आता ती गंमत करत असते. अवनी सुद्धा म्हणते, सॉरी आत्या. आता आकाश आणि वसुंधरा एका गार्डनमध्ये आलेले असतात. वसुंधरेला आकाश सांगत असतो की या गार्डनमध्ये मी खूप दिवसांनी आलोय. पूर्वी ना चिनू मनूला इथे खूप घेऊन यायचो मी. माझ्यासाठी ही जागा खूप खास आहे. आणि तुम्हाला आठवत आहे आपली दुसरी भेट ती सुद्धा इथेच झाली होती. तुम्ही मला खूप काही काही बोलल्या बोलल्या होता तेव्हा, आणि ती चिमटी मला अजूनही आठवत आहे आणि अजूनही दुखतोय माझा हात. त्यावर वसुंधरा म्हणते, सॉरी. आता आकाशचा पाय अडकतो आणि तो पडणार, तेवढ्यात त्याला वसुंधरा सावरते आणि ते एकमेकांकडे बघायला लागतात. थोडं पुढे आल्यानंतर वसुंधरा आणि आकाश गप्पा मारत असतात. वसुंधरा म्हणते, हो खूप छान जागा आहे ही. आणि परत आकाशचा पाय घसरतो आणि तो पडणार, तेवढ्यात वसुंधरा परत त्याला पकडते. आता आकाश म्हणतो, मी ना चुकीचे शूज घालून आलोय, गार्डनमध्ये असले फॉर्मल शूज घालत नाही म्हणून असं होतंय, आणि तुम्ही माझा हात पकडलेलाच बरं आहे, म्हणजे परत मी असं पडणार नाही. आता वसुंधरा पटकन त्याचा हात धरते आणि म्हणते, नाही पडणार तुम्ही, मी आहे ना, मी तुम्हाला पडूच देणार नाही. आता आकाश म्हणतो, बोला काय बोलायचंय तुम्हाला? वसुंधरा म्हणते, हो मला खूप काही बोलायचंय. आकाश म्हणतो, हो तुमचं आज सगळं ऐकून घेण्यासाठी आलोय मी, आणि सगळं काही मन मोकळेपणाने बोला. वसुंधरा म्हणते, आकाशराव मी तुम्हाला आज जे काही सांगणार आहे ते ऐकल्यानंतर कदाचित तुमचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल, तुम्हाला मी वेगळीच कोणीतरी वाटायला लागेल.
पण आता बास झालं, हे ओझं माझ्या मनावरचं एकदाचं कधी काढते असं मला झालंय. मी अजून नाही सहन करू शकत हे सगळं. आता आकाशला जाणीव झालेली असते की वसुंधरेला काहीतरी सिरियस सांगायचं आहे. तो तिच्याकडे बघायला लागतो. इकडे आता मंगल आत्या अदितीला फोनमध्ये काहीतरी दाखवणार असते, पण अदितीचं ते लक्ष दुसरीकडेच असतं. ती म्हणत असते, अगं मंगल आत्या आजी मी खाते ना, खाताना नको मला फोन दाखव. मंगल आत्या म्हणते, काय तुझं दोन मिनिट लागली असते फक्त बघायला. आता आता मंगल आत्याच्या फोनमध्ये एक न्यूज येते आणि त्या न्यूजमध्ये असं म्हटलेलं असतं की मुंबईतल्या दोन प्रसिद्ध कुटुंबातील मुलं म्हणजेच तनया भालेदार आणि अखिल ठाकूर यांच्यामध्ये अफेअर आणि पब्लिक प्लेसमध्ये ते एकमेकांच्या जवळ आलेले दिसत आहे आणि त्यांचे पिक्चर्स, त्यांचे फोटोज ते माणसाने क्लिक केलेले असतात, ते सगळं दाखवण्यात आलेलं असतं. मंगल आत्या हे बघून शॉकच होते आणि अदिती सुद्धा बघते. अदिती म्हणते, शिट, काका यात कसं काय अडकला. आता अवनी तिथे येते. अवनी सुद्धा ते बघते. अवनीला खूप भीती वाटते. ती घाईघाईत मंगल आत्याच्या हातातून फोन घेते आणि तो फोन घेऊन जाते भास्करकडे. भास्कर काम करत असतो. तो म्हणतो, काय तुझं, मला नंतर दाखवते. अवनी म्हणते, तो लॅपटॉप आधी बंद करा आणि हे बघा. भास्करही ते बघतो आणि बघून तो खूप शॉक होतो. त्याला टेन्शन आलेलं असतं, आता काय करायचं. जयश्री खूप आरडाओरडा करायला लागते. टीव्हीवर सुद्धा ही न्यूज आलेली असते. तनया आणि अखिल एकमेकांच्या प्रेमामध्ये अखंड बुडालेले असतात आणि ते सगळं शूटिंग टीव्हीवर दाखवण्यात येत असतं न्यूजमध्ये. आता जयश्री म्हणते, मला काय करावं सुचतच नाहीये. आकाश कुठे? आकाशला पटकन फोन करा, मला चक्कर येत आहे, मला गरगरत आहे, एवढी मोठी बदनामी नाही सहन करू शकत. तिथे आता माधव सुद्धा आलेला असतो. माधव म्हणतो, हे काय चाललंय, आकाशला लवकरात लवकर बोला बोलवा आणि तो अखिल कुठे आहे त्याला पहिले फोन करा. भास्कर म्हणतो, थांबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आकाशला फोन करतो. इकडे आकाश आणि वसुंधरा छानपैकी एकमेकांशी गप्पा मारत असतात. वसुंधरेला त्याला सगळं सांगायचं असतं आणि वसुंधरा त्याला सांगतही असते. तेवढ्यात आकाश म्हणतो, वसुंधरा, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही काहीही सांगितलं ना तो विश्वास अजिबात कमी पडणार नाही. मला माहिती आहे, मी तुम्हाला ओळखायला लागलोय. तुमच्यासारखी संवेदनशील माणसं या जगात खूप कमी असतात आणि त्यापैकी तुम्ही एक आहात. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मन मोकळेपणाने मला सगळं सांगा. वसुंधरा म्हणते, आता तुमचा माझ्यावरचा हा विश्वास बघून मला अजूनच दडपण आलेलं आहे. आता जयश्रीची तब्येत बिघडायला लागते. ती खूप रडत असते आणि बाबा आता आकाशला फोन करतात. इकडे आकाश आणि वसुंधरा बोलण्याचा प्रयत्न करत असतात. वसुंधरा सांगायलाच तयार नसते, कारण तिला खूप भीती वाटत असते. फायनली ती बोलायला लागते. तेवढ्यात बाबांचा फोन येतो, पण आकाश तो कट करतो. आता भास्कर परत एकदा फोन करतो आणि आकाश म्हणतो, आधी बाबा मग दादा, हे काय चाललंय यांचं, काही महत्वाचं असेल म्हणून वसुंधरा म्हणते, तुम्ही उचला फोन. आता भास्कर म्हणतो, आकाश कुठेस तू, जाऊ दे ते महत्वाचं नाहीये, मी तुला एक व्हिडिओ पाठवतोय, तो बघ आणि लवकर घरी ये. आकाश म्हणतो, ठीक आहे. आता भास्कर आकाशला तो व्हिडिओ पाठवतो आणि आकाश आणि वसुंधरा तो व्हिडिओ पाहून खूप शॉक होतात. त्यात आका त्यात तनया आणि अखिल एकमेकांच्या प्रेमामध्ये बुडालेले दिसतात आणि ही न्यूज टीव्ही चॅनलवरती दाखवण्यात येत असते. आकाश आणि वसुंधरेला आता खूपच भीती वाटते. त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. आपलं घर एवढं मोठं आहे, आपल्या घराण्याची प्रतिष्ठा आता धुळीस मिळणार असं त्यांना वाटायला लागतं.
आता वसुंधरा आणि आकाश घरी आलेले असतात. आकाश म्हणतो कुठे अखिल? बाबा म्हणतात तो फोनच नाही उचलत आहे. भास्करही खूप टेन्शनमध्ये असतो. आकाश म्हणतो त्याला परत फोन करत राहा. भास्कर म्हणतो तो कालचा गेलाय, अजून आलाच नाहीये. आकाश म्हणतो हे काय सगळं, याचं काय चाललंय ना? आता जयश्री म्हणते आपण काय पाप केलं होतं कुणास ठाऊक, आपल्याच मुलाने अशी थेरं करावी आणि आपण ती पाहावी, येऊ दे त्याला, त्याचं थोबाडच फोडते. तिथे आता विशाखा आलेली असते. विशाखा आणि तनया त्यांच्या प्लॅनिंगनुसार वागत असतात. तनया रडत असते आणि विशाखा तिचा हात पकडून तिला ओढत ओढत घेऊन आलेली असते आणि म्हणत असते हे बघ इथे सुद्धा त्याच विषयावर बोलणं चालू आहे, त्याच व्हिडिओबद्दल सगळे बोलताय. आणि असं दाखवत असते की ती तनयाला खूप रागवते आणि तनया देखील खूप रडण्याचं नाटक करत असते. विशाखाला बघून सगळेजण शॉक होतात. विशाखा पुढे येते आणि म्हणते काय हे सगळं, त्या दिवशी मला एवढा माझा एवढा अपमान केला, माझ्या मुलीला नाकारलं आणि आता तुमचाच मुलगा असं वागतोय, हे काय सगळं, मला उत्तर हवं या. तेवढ्यात अखिल सुद्धा मागून आलेला असतो. तनया म्हणते मम्मा प्लीज यांना काय बोलू नकोस. विशाखा आता तनयाच्या जोरात कानाखाली वाजवून देते. ते सगळं बघून सगळे शॉक झालेले असतात. विशाखा म्हणते किती तमाशे करतेस तनया, आयुष्याचा तुझा तमाशा झालाय, सोसायटीमध्ये लाज वाटते मला, तोंड दाखवण्याची जागा उरली नाहीये, असं वाटतंय हे सगळं बघण्यापूर्वी ना मेले असतं तर बरं झालं असतं. आकाश आता विशाखाकडे येतो आणि म्हणतो विशाखा मावशी तू रडू नकोस प्लीज, आपण सगळेजण बसून या विषयावर शांतपणे बोलूया. विशाखा काही ऐकत नसते आणि खूपच कांगावा करत असते आणि म्हणत असते मला माहिती तुम्हाला या सगळ्यांबद्दल ना माहिती होतं, तुमचा मुलगा माझ्या मुलीला फिरवतोय हे सुद्धा तुम्हाला माहिती असणार आणि म्हणूनच त्या दिवशी तुम्ही तिला नाकारलं, पण तुमच्या मुलाने माझ्या मुलीची फसवणूक केली आहे. माझी तनया आहे थोडीशी मूर्ख, पण हा तुमचा अखिल तो तर समजदार आहे ना, त्याने का असं केलं? जयश्री आता खूप चिडते आणि म्हणते विशाखा वाटेल ते बोलू नकोस, आमच्याच घरात येऊन आमच्यावरच आवाज चढवते, तुझी ही नाटकं ना आम्हाला चांगली माहिती आहे आणि तुझ्याच मुलीने भुरळ घालून आमच्या मुलाला कुठेतरी नेलं असणार आणि आता रडायचं नाटक करते. अगं माझा तर मुलगा आहे, तुझी मुलगी ना तिला तिच्या मर्यादा कळत नाही का? आता विशाखा म्हणते काय बोलतेस तू जयश्री, माझी अवस्था बघ, तिची अवस्था बघ. आणि आता माधव सुद्धा जयश्रीला रागवतो आणि म्हणतो की जयश्री तुला कळतंय का तू काय बोलतोय ते, शांत बस. तो आता विशाखाकडे जातो आणि म्हणतो हे बघा आपण या विषयावर व्यवस्थितपणे शांतपणे बोलूया. त्यावर विशाखा म्हणते काय बोलायचं राहिलंय माधव दादा, माझ्या मुलीची सगळ्या स्थितीमध्ये अब्रू गेली आहे, समाजात तोंड दाखवायला जागा नाही उरली आम्हाला, तुमच्या मुलामुळे झाले हे सगळं. आणि ती कांगावा करत असते, अखिलवर सगळे दोष लावत असते. तिचा हा प्लॅनच असतो. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.